नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. आज आपण लसूणी पालक बघणार आहोत. हा आमच्या बागेतील पालक आहे. जवळजवळ एक दीड जुडी मी पालक घेतला आहे. त्यात मी पाणी गरम करून घेतलं होतं. पालक स्वच्छ धुवून घेतला होता मी. आणि ह्या गरम पाण्यात आपल्याला फक्त त्याला दोन मिनटं बुडवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी बर्फाच्या पाण्यात लगेच त्याला काढून घेतलं आहे. जास्त शिजवायचं नाही आहे, फक्त त्याचा कलर चेंज झाला की मग घालायचं आहे. आणि पाणी गरम करून मगच घालायचं आहे. पाण्यात घालून त्याला उकळी आणायची, असं पालक घालून उकळी आणायची नाही आहे. दोन बॅचमध्ये मी करून घेतलं हे. दोन बॅचमध्ये मी पालक शिजवून घेतला आहे. हा फक्त कलर चेंज झाला की लगेच काढून घ्यायचा आहे आपल्याला. हा गार पाण्यातला पालक आपल्याला आता ह्याची एक आहे त्याच्यापेक्षा एक एक भाग, फक्त एक चौथाई भाग आपल्याला ठेवायचा आहे आणि बाकीचा सगळं आपल्याला मिक्सरवरून फिरून घ्यायचा आहे. आता तो मी ठेवला होता हा भाग इथे एवढा ठेवलेला आहे मी, हा बारीक कट करून घ्यायचा आहे आपल्याला. मिक्सरवरून पण बारीक पेस्ट करून घ्या तुम्ही. माझी थोडीशी जरा अशी जाड झाली होती, म्हणजे भरड झाल्यासारखी झाली होती. स्मूथ पेस्ट करून घ्या तुम्ही, म्हणजे पालक लसूणी पालक छान म्हणजे दिसायला पण छान होतो, टेस्टीला तर होतोच, काही विषयच नाही. आता मी कढई गरम करून घेतली आहे, त्यात तेल घातलं आहे. आता आपण त्यात जिरे घालायचे आहेत. ही फोडणी नाही आहे, आपण आता फक्त ह्यात पालक हे करून घेणार आहे, वरून फोडणी वेगळीच असणार आहे. जिरे घातलेत, मोहरी वगैरे ह्यात काही घालायची नाही आहे आपल्याला. त्यानंतर हिंग घातला आहे. हिंग आता थोडाच घालायचा आहे, कारण जी मेन फोडणी असणार आहे त्यात आपला हिंग येणार आहे. एक सात आठ कुड्या मी मोठ्या लसणाची इथं घेतल्यात आणि मिरची पोट फाडून घेतली आहे आणि एक कांदा घेतला आहे मोठा. आपल्याला हे आता सोनेरी म्हणजे अगदी पण क हे नाही, सोनेरी कलर येतोपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ह्या टॅमॅटो घालायचा आहे. टॅमॅटो घालायचा नसेल तुम्हाला तर तुम्ही लिंबू वगैरे पिळू शकता. ही धनेपूड घातले मी, दोन चमचे धनेपूड घातले. आणि मी ज्या ज्या म्हणजे सिक्वेन्सनं घातले त्या त्या सिक्वेन्सनंच तुम्ही घाला, त्या त्याप्रमाणेच करा.
आता मी हे बेसन पीठ घेतले दोन चमचे. हे बेसन हे आपल्याला का घ्यायचं आहे तर ते एक धरून राहण्यासाठी, म्हणजे पालकची जी पेस्ट आहे ती धरून राहण्यासाठी, बाइंडिंग म्हणतात ना त्याच्यासाठी. आणि जरा बेसन चांगलं परतून झाल्यानंतर मग आपल्याला टॅमॅटो ॲड करायचा आहे. लगेच टॅमॅटो नाही ॲड केलेलं आहे मी, चांगलं परतून घेतलं आहे बेसन. आणि टॅमॅटो हे विल लवकर मऊ होण्यासाठी मीठ घालून घेतले. आता हे बघा सगळं टॅमॅटो वगैरे मऊ झालं आहे. आता मी हे चिरलेला पालक घालून घेतला आहे. आपल्याला ह्यात मी टॅमॅटो का घातला आहे, कारण ज्यावेळी आपण आयर्न पालकमध्ये आयर्न असतं तर त्या आयर्न आपल्या शरीरात किंवा ह्याच्यात हे होण्यासाठी मिसळण्यासाठी व्हिटॅमिन सीची गरज असते, म्हणून मी टॅमॅटो घातला आहे. तुम्ही ह्यात आमचूर पावडर, लिंबू पिळू शकता, असं कोणतंही व्हिटॅमिन सी असलेलं गोष्ट घालू शकता, ते गरजेचं आहे. त्याशिवाय आयर्न आपल्या शरीरात शोषलं जात नाही. आता मी ही जी प्युरी करून घेतली होती पेस्ट पालकची ती घालून घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यातच पाणी घालून मी त्यात घालून घेतले. आणि आपल्याला हे आता काय जास्त शिजवायची गरज लागत नाही. ह्यात आता मीठ मीठ पण प्रमाण आपण भाजीत घालतो ना त्यापेक्षा जरा कमीच घालायचं आहे, कारण पालकमध्ये असं पालकमध्ये जरा मिठाचं म्हणजे प्रमाण असतंच, त्यामुळे जर तुम्ही रेग्युलर भाजीप्रमाणे मीठ घातलं तर भाजी खारट होऊ शकते. थोडं कमीच घालून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटं शिजून घ्यायचं आहे. ह्यात तिखट पण जास्त नाही घालायचं आहे आपल्याला, थोडंच घालायचं, कारण आपण जी फोडणी करणार आहोत शेवटची त्यात आपण तिखट घालणार आहोत. हे दोन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि आपण आता ह्याला मेन फोडणी करून घेणार आहे. लसूण आपल्याला वीस ते पंचवीस मोठ्या मोठ्या कुड्या लागणार आहेत, कारण हा लसूणी पालक आहे म्हटल्यावर लसूण जास्त येणार. तर मोठ्या मोठ्या अशा मी पंचवीस कुड्या घेतल्या होत्या. आता मी हे आत फोडणीसाठी तूप घेतलं आहे, तुम्ही बटर तेल असं दोन्ही वापरू शकता. खरं तुपानं स्वाद चांगला येतो म्हणून मी तूप घेतलं आहे आणि तुम्ही तूप वगैरे जास्त घेऊ शकता. मी ह्यात आता जिरे टाकून घेतलेत आणि आता ही इथं हिंग मी जास्त टाकला आहे, एक मोठा चमचा असं मी मोठा चमचा नाही एक चमचा हिंग टाकला आहे. आणि लसूण असा बारीक चिरून घेतला आहे मी, तो टाकून घेतला आहे. आता लसूण थोडा लालसर झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यात तिखट घालून घ्यायचं आहे आणि ती फोडणी लगेच आपल्याला भाजीवर ओतून घ्यायची आहे.
हे बघा, अजून थोडासा लाल झाला की मी बंद करेन. आणि तिखट हे गॅस बंद करूनच करायचं आहे. आता हा असा लाल झाला आहे, तेल गरम असतं, त्याच्यानंतर अजून थोडा लाल होतो. मी गॅस बंद केला आहे आणि तिखट घालून घेतले. तिखट इथं आपल्याला जास्त घालायचं आहे, तुम्ही कलरसाठी घालू शकता, जास्त म्हणजे घालू शकता, त्यांना कलर पण छान येतो. आता हे आपल्याला भाजीवर ओतून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यात तुम्ही आपली जी क्रीम वगैरे असते अमूलची ती पण घालू शकता किंवा आपली जी दुधावरची साय असते ती फेटून पण घालू शकता. मी नंतर घातलेली आहे, मी ते दाखवायचं विसरले. ह्यात घातली नाही आहे मी, डेकोरेशन करताना घातलेली आहे, तुम्ही ह्यात पण घालू शकता. थोडी साखर घालून घेतली आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी ह्या ही भाजी नक्की करून बघा, मुलं पण आवडीनं खातात, मुलांना कळणार देखील नाही. कशी झाली आहे करून सांगायला विसरू नका. Thanks for watching. Subscribe my channel.
नक्की करून बघा, अगदी हॉटेलसारखी चव येते आणि मुलं देखील आवडीनं खातील अशी.